नमस्कार मित्रांनो, ओम साईराम. तर चला आपण बघूया कोल्हारमधील मळगंगा देवीचे हे सुंदर असे मंदिर. तर या मंदिराचे काही खास वैशिष्ट्ये आहेत, ते आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात अनेक प्राचीन मंदिरे आहेत, त्यापैकी हे एक मळगंगा देवीचे मंदिर. महाराष्ट्रात सण, उत्सव, यात्रा हे सगळ्या मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. तसेच एक देवीचे जागृत मंदिर महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात कोल्हार खुर्द या गावामध्ये स्थापित आहेत. या निग गावात देवी मळगंगा देवीचे एक जागृत देवस्थान आहे. तसेच हे गाव प्रवरा नदीच्या काठावर वसलेले आहे. नवरात्रीमध्ये मळगंगा देवीचा मोठा उत्सव साजरा करण्यात येतो. प्रवरा परिसरातून भाविक देवीच्या दर्शनाला येतात. नवरात्रीच्या पर्वावर मंदिर सजवण्यात येते. तसेच सकाळी आणि संध्याकाळी देवी आईची महाआरती केली जाते.